हाय फ्रेंड्स, नमस्कार. आपण गृहिणी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण एकदम सोपा पदार्थ बघणार आहोत आपण, तो म्हणजे भात. मी काही टिप्सही सांगितलेल्या आहेत, ज्यांना ज्यांना बनवता नाही येत स्वयंपाक त्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला नक्की फायदा होईल. इथं मी एक वाटीभर तांदूळ घेतलेला आहे. लक्षात घ्या, एक वाटीभर तांदूळसाठी आपल्याला 3 वाटी पाणी घ्यायचं आहे किंवा 2.5 वाटीही तुम्ही घेऊ शकतात, तरीही चालेल. मी इथं पाणी 3 वाटी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी त्याला चांगलं उकडू दिलेलं आहे आणि मी तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी पाण्यामध्ये सोडून घेत आहे. जर तांदूळ नवीन असेल किंवा जुना असेल तर नवीन तांदूळसाठी थोडं कमी पाणी लागतं आणि जुना तांदूळसाठी थोडं जास्त पाणी लागतं, म्हणून तुम्ही थोडं कमी टाकायचे जर तुमचं तांदूळ नवीन असेल तर. जर समजा तुम्हाला नाही समजत असणार की नवीन आहे का जुना आहे तांदूळ, तर एकदा तुम्ही पहिल्यांदा बनवून बघा अंदाजाने, त्याच्यानंतर दुसऱ्या वेळेस तुम्हाला अंदाजा नक्कीच येईल. आता आपलं पाणी उकडल्यावर आपल्याला जास्त फास्टही नाही आणि जास्त कमीही नाही, मीडियमवरती ठेवायचे आहे. जर तुम्हाला चवीनुसार मीठ आवडत असणार तर तुम्ही त्याच्यामध्ये मीठ टाका, तुम्ही नाही टाकत असणार तर नका टाकू. मी मीठ भातामध्ये घालते म्हणून मी मीठ टाकणार आहे. मी गॅस थोडा कमी करते, त्याच्यानंतर मी मीठ घालून घेते. जर तुम्ही ही मीठ घालत असणार तर तुम्ही त्याच्यामध्ये अर्धा चमचा टाका, जर तुम्हाला अंदाजा नाही समजत असणार तर. कारण असं आहे, खारट झाल्यापेक्षा अन्नच बरं, म्हणून तुम्ही अर्धाच चमचा घाला, म्हणजे भात आपला व्यवस्थित होईल. त्याच्यानंतर आपल्याला पूर्ण पाणी आटस तोपर्यंत भात उकडू द्यायचा आहे. मी माझ्या चॅनलवरती रांगोळी, मेहंदी, नवीन रेसिपीज आणि हेअरस्टाईलचे पण व्हिडिओ टाकत असते. सो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. आता आपलं भातचं पाणी आटत आलेलं आहे. जेव्हा पूर्ण आपलं भाताचं पाणी कमी होऊन जाईल त्या टायमाला आपल्याला भाताला झाकायचं आहे.
आता बघा, आपलं पाणी ओतू येत आहे, थोडं पाणी आहे भातामध्ये म्हणून. तर तुम्ही काय करायचे आहे, परत हलवायचं आणि परत झाकायचं आहे. त्याच्यानंतर पाणी ओतू नाही येणार. काही जण म्हणतील की ताई, भात तर सगळ्यांनाच येतो, पण काही स्टुडंट्स आणि काही मुलं मुली असे आहेत की त्यांना स्वयंपाक अजिबात बनवायला येत नाही, कारण ते घरापासून लांब राहत असतात. त्या टायमाला त्यांना शिकवायला कोणी नसतं. त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप खूप हेल्पफुल राहणार आहे. ज्यांना ज्यांना स्वयंपाक शिकायचे असणार त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, कारण मी पुढे चपाती, भाकरी, भाजी ह्यांचे व्हिडिओ देखील टाकणार आहे. सगळा जो आपण घरी आपला साधासुद्धा स्वयंपाक बनवतो, ज्या स्वयंपाकची, जे खाण्याची आपल्याला खरंच गरज असते, तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. मी दोनदा भात हलवून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी चेक करत आहे भात आपला शिजला आहे का. सो आपला भात शिजला आहे. त्याच्यानंतर मी गॅस बंद करून टाकते. आता आपला भात खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, एकदम छान आपला भात तयार झालेला आहे. चला तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असणार, तुम्हाला समजलं असणार तर लाईक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.